नंद महाराज मिसाळ त्यांच्यासारखे एक महान विभूती होती. जसे त्यांच्याकडे काही शिष्य तसे यांच्याकडे बी शिष्य होते. मग अशीच संध्याकाळची वेळ होती, त्यांचं प्रवचन चालू होतं. सगळे विद्यार्थी आले पण एक विद्यार्थी आला नाही. तो लेट आला. तो जरा भोळा होता. कसा होता? भोळा होता, साधा होता, पुरणपोळ्यासारखा भोळा होता, नाथांच्या शिष्यासारखा भोळा होता. सगळ्यांनी पाहिलं तो भोळा नाही आला. महाराज म्हणजे भोळा नाही आला. तर सगळे विद्यार्थी म्हणे, गुरुदेवा तो भोळा आहे, जाऊ द्या, तुम्ही चालू करा. नाही नाही, त्याला येऊ द्या. विद्यार्थी म्हणे, नाही, तुम्ही चालू करू, गुरुदेव तुम्ही चालू करा. असं म्हटल्यानंतर थोडे थांबले आणि काही वेळामध्ये भोळा आला. त्यांची सेवा संपली, प्रवचन संपलं, त्यांना सगळं ज्ञान देऊन झालं. आणि ज्ञान दिल्यानंतर केळी घेतल्या आणि सगळ्यांना केळी खायला दिल्या, सगळ्या विद्यार्थ्यांना दिल्या. आणि म्हटले, ज्या ठिकाणी माझा भगवंत परमात्मा नाही अशा ठिकाणी जाऊन केळी खायची. काय सांगितलं? ज्या ठिकाणी देव नाही अशा ठिकाणी जायचं आणि केळी खायची. आता बाकीचे विद्यार्थी, फक्त भोळा थांबला, बाकीचे विद्यार्थी गेले. कोण बाथरूममध्ये गेलं, कोण किचनमध्ये गेलं, कोण टेरेसवर गेलं, कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं. केळी खाऊन माघारी आले. पण तो भोळा हातामध्ये केळी घेतली आणि तसाच मंडपामध्ये उभा राहिला. सगळे आले आणि बसले. बसले, विचारलं, केळी खाल्ली? तो सगळे विद्यार्थी म्हणाले, हो खाल्ली. आणि हा उभा राहिला केळी हातामध्ये घेऊन. तर सगळे आलेले विद्यार्थी त्याला हसले, अरे काय मूर्ख वेडा आहे, गुरुदेवाने केळी दिली खाल्ली नाही तू. अरे कुठेतरी जायचं कोपऱ्यामध्ये खाऊन यायचं. तो स्तब्ध उभा राहिला. सगळे बसले. गुरुदेवाने विचारलं, केळी खाल्ली? म्हणजे हो. अरे भोळा, तू का खाल्ली नाहीस? तू का खाल्ली नाहीस? हे सगळ्यांनी केळी खाल्ली, तू का खाल्ली नाहीस? तुम्ही गुरुदेवा, मला अशी जागाच दिसत नाही की कुठं माझा भगवान परमात्मा नाही. याला म्हणतात भक्ती. मग त्यांना खरा परमार्थ कळला.